सतनमोजी आदेश. आता सायंकाळचा वेळ झालेला आहे, सायंकाळच्या जवळपास सव्वा सातचा वेळ झालेला आहे आणि संध्याकाळचा वेळ म्हणजे आपल्या सर्वांना माहिती आहे, हा तर आपल्या दिवाबत्तीचा वेळ असतो. बरं, नाथसेवेमध्ये सुद्धा आपण संध्याकाळची जी वेळ असते याच्यामध्ये नाथांना दिवा लावणे किंवा मुळामध्ये घरामध्ये अखंड दिवा हा लागलाच पाहिजे आणि असावा सुद्धा. माझ्यासुद्धा घरामध्ये अखंड हा दीप किंवा ज्योती चालूच असते. सायंकाळच्या प्रहरामध्ये आपण नाथांना दिवाबत्ती करणे किंवा उदबत्ती लावणे किंवा धूप लावणे या गोष्टीसुद्धा आपल्याला कराव्या लागतात, कारण एक पद्धतीचं घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी, पॉझिटिव्ह वातावरण राहण्यासाठी निश्चितपणे हे आपल्याला करणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर आता आपण पाहूया की नाथांची आरती होण्यापूर्वी जी सायंकाळची आरती आहे त्यापूर्वी आपण दिवाबत्ती करणे या गोष्टी आपण कशा पद्धतीने करू शकतो. तत्पूर्वी घरामध्ये जी शिवपिंडी आहे त्याच्यावरती आपल्याला पाणी घालणे किंवा शिवपिंडीवरती असलेला जो कलश आहे, गडू आहे, त्याच्यावरती आपल्याला पाणी भरायचं आहे, ते पण आपण भरून घेऊयात. शिवपूजन, ज्याला आपण थोडक्यामध्ये प्रदोष काळ सुद्धा म्हणूयात, संध्याकाळच्या पिरियडमध्ये, ह्या पिरियडमध्ये केलेल्या शिवपूजनाला सुद्धा विशेष महत्त्व आहे. निश्चितपणे जर तुमच्या घरामध्ये कोणती जरी पिंडी असेल जी महादेवाची, त्या अनुषंगाने तुम्ही पिंडीवरती संध्याकाळच्या प्रहारामध्ये पाणी हा चढवण्याचा किंवा पाणी हा ठेवण्याचा प्रयत्न आवश्यकपणे करावा. आता नाथांची सेवा करताना किंवा देवाबत्ती करताना आपण ताट सुरुवात करूयात. पहा, देवाबत्तीचं ताट करताना आपण प्रामुख्याने त्याच्यामध्ये उदबत्ती आणि तुपाचा दिवा लावण्याचा प्रयत्न करा. सायंकाळच्या पिरियडमध्ये तुपाचा दिवा लावणं किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावणं हे लक्ष्मीचं प्रतीक किंवा द्योतक मानले गेलेलं आहे. सायंकाळच्या पिरियडमध्ये घरामध्ये असलेला जे आपला दिवा आहे जो सदैव तेवत राहत असतो त्याच्यामध्ये आपण तेलसुद्धा वाढवूयात. म्हणजे पहा, सांगण्याचं तात्पर्य काय आहे की घरामधला जो दिवा असेल किंवा समय असेल याच्यामधलं तेल वाढवणं याला सुद्धा अनन्यसाधारण महत्त्व आहे. तुम्ही तो प्रयत्न करा, थोडंसं काही ना दिवसाच्या सायंकाळच्या पर पिरियडमध्ये किंवा प्रहरामध्ये हा घरातल्या समईचं तेल हे वाढवण्याचा. मी कोणत्या दिव्याचं तेल यूज करतो तर तिळाच्या तेलाचं माझा युजेस हा जास्त आहे. आता माझ्याकडचे जर दिवे म्हटलं तर पहा, हे घरामध्ये पण तयार करता येतील तुम्हाला. इवन मी ह्यात ॲक्च्युली बाय केलेले आहेत मार्केटमधनं. हे तुपाचे दिवे आहेत जे आपल्याला सायंकाळच्या पूजेमध्ये आरतीच्या पिरियडमध्ये वापरता येतील. हे तुम्हाला या अँगलमध्ये थोडंसं ब्लर होत असेल कदाचित, पण हां आता नीट दिसेल. या अनुषंगाचे दिवे आपण आरतीसाठी खास करून हे वापरावेत किंवा वापरले गेले पाहिजेत. बरं, याचा अर्थ असा नाही की तुम्ही प्रत्येक वेळी तुपाचेच दिवे लावा. तुमच्या घरामध्ये जो दिवा असेल तो तुम्ही लावू शकता, याच्यामध्ये कोणतंही दुमत नाही. दिवा असणं याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आता दिवा लावण्यापूर्वी आपण नाथांवरती ज्याला म्हणूया गुलाबजल आणि जे आसनाचं जे अत्तर आहे ते मी याच्यामध्ये संध्याकाळच्या पिरियडमध्ये वापरात आणतो. आता हे अत्तर जे आहे हे तुम्हाला सुद्धा मार्केटमध्ये मिळेल, ज्याला आसन आसनावरती मारण्याचं अत्तर किंवा जे तुमच्या विभागामध्ये मिळत असेल ते जरी अत्तर लावलं तरीसुद्धा चालेल.
यानंतर सायंकाळच्या समयामध्ये गुलाबजल हे खास करून लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. लक्ष्मीला इवन विष्णूवरती आणि नाथ साहेबांवरती सुद्धा गुलाबजल मारणं हे शुभतेचं प्रतीक आहे, त्यामुळे हे सुद्धा तुम्ही घरामध्ये करू शकता. सर्वप्रथम आपण दिवा प्रज्वलित करून घेऊयात. पहा, तुम्हाला इथे दिसत असेल समय ही चालू आहे. घरामध्ये माझ्या नाथांच्या समोर, शेवटी नाथांची सेवा आहे, इथे संपूर्ण दिवस ही समय चालू असते. दिवसच नव्हे तर रात्रीच्या प्रहरामध्ये सुद्धा समय ही चालूच असते. दिवा प्रज्वलित करण्याचे सुद्धा मंत्र आहेत, त्याचा उपयोग खास करून मी रविवारी पौर्णिमा आणि अमावस्या या दिवशी करतो. याला महत्त्व नाही असं नाही आहे, निश्चितपणे महत्त्व आहे, त्याचं विशिष्ट अस्तित्वसुद्धा राखून आहे. पण रोजच्या प्रहरामध्ये आपण दिवाबत्ती करताना गणेशाचं नाव घेऊन दिवा प्रज्वलित केला तरीसुद्धा चालेल. उदबत्तीचं म्हटलं, उदबत्ती कोणती लावता तर बडेबाबांना जे प्रिय असलेलं गुलाबाचं अत्तर असेल, उदबत्ती असेल, निश्चितपणे प्रिय आहे. त्यामुळे आता पूजेमध्ये हा मॅक्झिमम प्रयत्न किंवा युजेस हा उदबत्ती गुलाब असेल, अत्तर असेल, गुलाब याच गोष्टींचा असतो. चला तर सर्वप्रथम आपण देवाला दिवाबत्ती करून घेऊया. ओम गण गणपती गणाधिपती वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि संप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. वक्रतुंडाय विद्महे एकदंताय धीमहि तन्नो प्रचोदयात्. गणपती देवता धूपम दीपम समर्पयामी. शास्त्रोक्त पद्धतीने किंवा वैदिक पद्धतीचा जो मंत्र आहे जो धूपम दीपम समर्पयामी आहे, एवढं जरी म्हटलात तरी सुद्धा चालेल. श्रीकृष्णाय नमः, वासुदेवाय नमः, विष्णवे नमः, महालक्ष्मी नमः, धूपम दीपम समर्पयामी. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण त्र्यंबके गौरी नारायण नमस्ते महालक्ष्मी देवता धूपम दीपम समर्पयामी. याचबरोबर आपल्या घरामध्ये असलेले जे परमपवित्र ग्रंथ आहेत, मग त्यामध्ये श्रीमद भागवत असेल, देवी भागवत पुराण असेल किंवा भगवद्गीता असेल, जेवढे आपल्या शास्त्रामध्ये वर्णित ग्रंथ आहेत जे परमपवित्र आहेत त्यांना सुद्धा आपण दिवाबत्ती करूयात. सायंकाळच्या आरतीमध्ये कापूर हा निश्चितपणे याचा उपयोग मी करतो. याच्या मागे रिझन हेच आहे की आरतीच्या वेळेस पूर्ण होते घरामधली संपूर्ण घरामध्ये आपल्याला आरती घरा खऱ्या अर्थी फिरवायची असते, जेणेकरून घरातल्या जे निगेटिव्ह एनर्जी आहेत, वेव्ज आहेत किंवा कोणत्याही पद्धतीचं कोणी येऊन गेलेलं असेल तर आपण ज्यावेळेस नाथांची आरती संपूर्ण घरामध्ये फिरवतो तर घरातली प्रत्येक भिंत न भिंत, घरातली संपूर्ण जागा ही निश्चितपणे दोषरहित होते. एवं वास्तुशास्त्रामध्ये निर्माण होणारे अनेक दोषसुद्धा आरती घरामध्ये फिरवल्यामुळे सुद्धा नाहीच होतात. त्यामुळे अवश्य तुम्ही पण तुमच्या घरामध्ये फिरवू शकता. सुरुवात करूया आजच्या आरतीला. राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
अशा तऱ्हेने आपली मंगल आरती झालेली आहे आणि आता आपण देवावरती अक्षरा टाकणार आहोत. अक्षरा टाकताना आपण गणपती बाप्पा मोरया मंगलमूर्ती मोरया एवढं बोलून जर टाकल्या तरीसुद्धा चालेल. गणपती बाप्पा मोरया मंगलमूर्ती मोरया. आणि यानंतर नाथ साहेबांची जी प्रार्थना केली जाते ते आता मी करत आहे. याच्यानंतर वेळ येते नाथांना नैवेद्याची. आरतीनंतर जो नैवेद्य दाखवला जातो, मग घरामध्ये तुम्ही दूध साखरेचा नैवेद्य दाखवू शकता, फक्त साखर असेल तरीसुद्धा चालेल. म्हणजे घरामध्ये जे अवेलेबल असेल त्याचा तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. इवन जर घरी तुम्ही जेवणाचं कोणतं केलेलं असेल तर तुम्ही कांदा आणि लसूण विरहित कोणताही नैवेद्य नाथांना तुम्ही याच्यामध्ये दाखवू शकता. इवन घरामध्ये तुम्ही शिरा केला असेल तरीसुद्धा चालेल, उत्तमच आहे. कधी कधी एखादा जर आपण ज्याला म्हणूया नाथांचे काही असे दिवस असतात ज्याच्यामध्ये रविवार आपण समजूयात किंवा इतर कोणतीही शुभतिथी असेल, दिवस असेल, अशा वेळी तुम्ही उडदाचे वडे हे सुद्धा दाखवू शकतात. म्हणजे सांगण्यात तात्पर्य, दररोज नाथांना नैवेद्य हा कमीत कमी दोन वेळेस तर घरामध्ये दाखवला गेला पाहिजे. एक कधी जेव्हा सकाळची आरती होईल आणि सेकंड नैवेद्य जो आहे तो संध्याकाळची आरती होईल त्यावेळेस, म्हणजे दोन वेळेस तर घरात नैवेद्य हा नाथांना खऱ्या अर्थी दाखवला गेला पाहिजे. तो मी सुद्धा दाखवतो. आता नाथांचा नैवेद्य आणलेला आहे आणि पहा, नैवेद्य हा नेहमी खऱ्या अर्थी झाकून आणला पाहिजे. घरामध्ये तुमच्या कोणतीही देवी देवता असेल किंवा जे तुमचे इष्टाराध्य असेल त्यांना तुम्ही नैवेद्य दाखवत असाल तर ज्यावेळेस स्वयंपाकघरातून सुद्धा आपले स्वतःच्या नैवेद्य हा देवापुढे आणला जातो, हा झाकून आणला पाहिजे. ह्याच्या मागे रिझन काय पहा, नैवेद्याला जो सुवास असतो, जो गंध असतो, वातावरणामध्ये अतृप्त शक्ती असतात, आत्म्यांचा वास असतो किंवा जे निगेटिव्ह एनर्जी असतात, घरामध्ये सुद्धा काही निगेटिव्ह एनर्जीज असू शकतात, तो त्या सुगंध देवतेच्या आधी ह्या घेऊ शकतात, त्या घेतात सुद्धा. त्यासाठी बऱ्याच वेळा तुम्ही पाहिलं असेल मंदिरामध्ये सुद्धा नैवेद्य झाकून आणण्यामागे कारण काय असेल तर जे निगेटिव्ह एनर्जी एंटिटीज असतात त्यांची दृष्टी त्यावरती पडू नये किंवा त्याचा गंध हा त्यांना जाऊ नये, हा त्याच्यामागे मुख्य उद्देश आहे. त्यामुळे आपण सुद्धा नैवेद्य हा नाथांसमोर आणताना झाकून आणणं महत्त्वाचं आहे. अशा तऱ्हेने आता नैवेद्यसुद्धा आपला दाखवून झालेला आहे. म्हणजे सायंकाळचा जो पिरियड आहे, अगदी एक अर्ध्या तासामध्ये तुम्ही सां संध्या म्हणा किंवा सायंकाळचा पिरियड हा नाथ सेवेसाठी देऊ शकता, ज्यामध्ये सर्वप्रथम आपण करत आहोत दिवाबत्ती, then after नाथांसाठी जे काही सजावट तुमच्या घरामध्ये असेल त्या अनुषंगाने करू शकता. नंतर मंगल आरती आणि नैवेद्य हा तर बेसिक पार्ट आहे, हा आपण संध्याकाळच्या पिरियडमध्ये दररोज हा केला पाहिजे. सांगण्यात तात्पर्य, आरती आवश्यकपणे तुमच्या घरामध्ये संपूर्ण घरांमध्ये फिरवून घ्या. आता होणार आहे नाथ साहेबांची शेजारती. शेजारतीपूर्वी जो नैवेद्य दाखवला जातो तो पण तुम्ही पाहिलेला. शेजारतीपूर्वी नैवेद्य आपण कोणताही दाखवू शकतो. मी आता साखरेचा नैवेद्य नाथांना दाखवलेला आहे, त्या अनुषंगाने तुम्ही दूध साखर असेल किंवा नुसती साखर असेल किंवा घरामध्ये जे बनलेलं असेल त्याचा जरी नैवेद्य दाखवला तरी सुद्धा चालेल, किंवा जेवणाचा ताट जरी दाखवलं तरी सुद्धा चालेल. त्या अनुषंगाने तुम्ही नाथांना नैवेद्य हा दाखवू शकता. यानंतर पहा, शेजारती करण्यापूर्वी नाथांचं संकीर्तन असेल, नामजप असेल, हा आपण केला पाहिजे. ॲक्च्युली आता रात्रीचे नऊ साडेनऊची वेळ झालेली आहे, त्या अनुषंगाने नामजप म्हणा इतर गोष्टी या सर्व झालेल्या आहेत.
आणि शेजारती करण्यापूर्वी आपण काय करणार आहोत, नाथांना पिण्यासाठी पाणी म्हणजे जो नाथांचा पिण्याचा पाण्याचा तांब्या आहे तो आपण बदलणार आहोत. बदलणार आहोत याच्यामध्ये ताजं पाणी आपण भरून ठेवणार आहोत. या अनुषंगाने आता पिण्याचा पाण्याचा तांब्या हा नाथसाहेबांसाठी भरून आपण आणलेला आहे. तर अशा पद्धतीने संपूर्ण दिवसाचा क्रम असतो. आता शेजारतीची तयारी आहे. शेजारतीमध्ये सुद्धा आपण जसं की इतर आरतीमध्ये जसं सकाळची आरती असेल किंवा सायंकाळची आरती असते, या आरतीमध्ये आपण बऱ्याच वेळा धूप असेल किंवा कापूर असेल किंवा संपूर्णपणे आपण म्हणूया दिव्याच्या मोठ्या वाती असतील किंवा पंचवाती असतात, या आपण वापर करतो. परंतु शेजारतीच्या वेळेस जर विचार केला तर रात्रीच्या प्रहरामध्ये आपल्याला नाथसाहेबांच्या इथे धूप म्हणा किंवा अगरबत्ती लावायची नाही आहे. याच्यामागे रिझन एवढंच आहे की नाथांना धुराचं म्हणा किंवा बऱ्याच वेळा आपण पाहतो की संध्याकाळच्या आरतीच्या पिरियडमध्ये आरतीला धूप आणि दीप दीप लावतात, परंतु धूप हा लावत नाहीत, का तर त्याचा त्रास हा होऊ नये म्हणून. त्यामुळे शेवटी काय आहे, शेजारतीचा अर्थ आम्ही असा घेतो आहोत की रात्री आता नाथसाहेबांना आपल्याला झोपवायचं आहे. मग साहजिक आहे की झोपताना जेवढं शांतता किंवा शांततामय वातावरण असेल त्या अनुषंगाने आपण प्रयत्न करायचा आहे की शेजारती करण्याचा सुद्धा. माझ्या बाबतीमध्ये विचारला तर मी शेजारती करताना फक्त कापूर आणि शेजारती करतो. जो अखंड दीप आहे तो तर प्रज्वलित चालूच असतो. यानंतर धूप आणि दीप हा सुद्धा शेजारतीनंतर मी त्याच्यामध्ये लावत नाही आहे, फक्त कापूर आणि आरती ही शेजारती महाराजांची केली जाते. तर आता आपण नाथसाहेबांची शेजारती करूयात. पहा, नाथांच्या आता शेजारतीची आपण सुरुवात करत आहोत. आता शेजारती करण्यापूर्वी आपण काय केलेलं आहे, नाथांच्या खोलीतली जी लाईट आहे त्यामध्ये फक्त एक बल्ब चालू ठेवलेला आहे, इतर लाईटी बंद केलेल्या आहेत. कारण शेजारती करताना जेवढं शांततामय वातावरण असेल त्या अनुषंगाने आपल्याला शेजारती करायची असते. कारण ह्या टायमिंगमध्ये आपण नाथ साहेबांना म्हणजे आपल्या मालिकला शांतपणे झोपवत आहोत, त्या अनुषंगाने आपल्याला शेजारती शांततेत करायची आहे. त्यासाठी मी घेतलेला आहे फक्त कापूर. कापूर आणि नाथांची शेजारतीही होणार आहे. आता नाथांची शेजारती झालेली आहे. आपण जे आरतीचं ताट आहे ते आता बाहेर ठेवायचे आहे. शेजारती म्हणून झाल्याच्या नंतर क्षमा याचन स्तोत्र किंवा क्षमा याचन प्रार्थना आपल्याला करायची असते. म्हणजे पहा, नाथ साहेबांना आपल्याला प्रार्थना शेजारती झाल्यानंतर दिवसभरामध्ये आपल्याकडनं किंवा या आपल्या मानवी देहाकडनं ज्या ज्या चुका झालेल्या असतील, मग त्या कळत नकळत असतील किंवा अनावधानाने असतील, त्या झालेल्या सर्व चुकांची माफी आपल्याला नाथांपुढे मागावी लागते. त्यासाठी आपण काय करणार आहोत, प्रार्थना करणार आहोत की झालेल्या सर्व चुकांची क्षमा नाथसाहेबांनी आज दिवसभरामध्ये झालेल्या सर्व चुकांची क्षमा आपली करावी. त्यासाठी अपराध क्षमा आता केला पाहिजे नाथा केला पाहिजे, अभद सुभद गुण वर्णिले तुझे, न कळेची टाळ विना वाजला कैसा विना वाजला कैसा, अस्ताव्यस्तापणे नाद झाला भलतैसा, नाही ताल ज्ञान नाही कंठस स्वर देवा कंठस स्वर, बरा नाही झाला वाचे वर्ण उच्चार, निरंजन मने देवा वेडे वाकुडे नाथा वेडे वाकुडे, गुणदोष न लावावा सेवकाकडे, अपराध क्षमा आता केला पाहिजे नाथा केला पाहिजे, अभद सुभद गुणवर्णिले तुझे. ही नाथांची क्षमा प्रार्थना आपण केलेली आहे. म्हणजे पहा, अनावधानाने असेल, कळत नकळत असेल, जाणून बुजून असेल, कोणत्याही पद्धतीचे जर कुकर्म, चुका, अपराध, पाप आपल्याकडनं जर झाले असतील तर संपूर्ण दिवसामधल्या झालेल्या सर्व अपराधांची क्षमा आपण नाथांना या प्रार्थनेद्वारे करतो. यानंतर नाथसाहेब आता शांतपणे झोपलेले आहेत असं आपण मनोमन प्रार्थना करत आहोत. उद्या सकाळी नाथसाहेबांना परत एकदा उठून परत एकदा पूजेची तयारी सुरुवात होणार आहे. सतनमो आदेश, गुरुजी को आदेश, अलख निरंजन आदेश.
अनेक लोकांची डिमांड आहे की गुरुजी तुम्हाला समक्ष आम्हाला भेटायचं आहे. तर या सर्वांसाठी म्हणजे आपल्या या चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला सर्वांसाठी येत्या जून महिन्यामध्ये मी एक शिबिर आयोजित करणार आहे.